मराठा समाजाला आरक्षण मिळावं यासाठी काल आंतरवली सराटीमधून मुंबईच्या दिशेने रवाना झालेले मनोज जरांगे आता शिवनेरीवर दाखल झालेत. शिवनेरीच्या पायथ्याला मराठा आंदोलकांनी गर्दी केली आहे. हजारो मराठा बांधवांसह मनोज जरांगे हे मुंबईत आंदोलन करण्यावर ठाम आहेत. ओबीसी मधूनच मराठा आरक्षण द्या या मागणीसाठी मनोज जरांगे आझाद मैदानावर आंदोलन करणार आहेत. मनोज जरांगे काय बोलणार याकडे सगळ्यांचंच लक्ष लागलंय. दरम्यान या संदर्भात अधिक माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी mandar gunjare हे. मंदार,
shivneri किल्ल्याच्या पायथ्याशी असलेल्या गेस्ट हाऊसमध्ये मनोज जरांगे पहाटे पोहोचलेले आहेत. अंतरवाली सराटीहून निघालेली त्यांची यात्रा दिवसभर प्रवास करत या shivneri किल्ल्याच्या पायथ्याशी पोहोचलेली आहे आणि थोड्याच वेळात ते shivneri गडावरती पोहोचणार आहेत. छत्रपती शिवाजी महाराजांच्या जन्माचं जे ठिकाण आहे तिथे दर्शन घेणार आहेत आणि त्यानंतर मुंबईच्या दिशेने कूच करणार आहेत. इथे त्यांचे समर्थक मोठ्या संख्येने पाहायला मिळत आहेत. जरांगेंना मोठा प्रतिसाद या सगळ्या यात्रेदरम्यान पाहायला मिळतोय. दादा, कुठून आलात तुम्ही?
गेवराई तालुका हिंगणगाव.
आम्ही परभणी जिल्हा, तालुका पाथरी.
परभणी जिल्हा, तालुका पाथरी.
संपूर्ण मराठवाड्यातून त्यांच्यासोबत त्यांचे समर्थक सोबत करताना आपल्याला पाहायला मिळत आहेत आणि मोठी संख्या या समर्थकांची वाढत चाललेली आहे. मुंबईपर्यंत या संख्येत आणखी भर पडणार आहे. कॅमेरामन अमोल गवाळेसह mandar gunjare, ABP Majha, Pune.